नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आम्ही गेलो होतो D मार्टला. हा बराच जुना व्लॉग आहे जो की अपलोड करायचा मी विसरून गेले होते आणि तो मी आज अपलोड करते. तर आम्ही सगळे निघालो बाहेर. अहो पुढे चालले होते कारण त्यांना पार्किंगमधून गाडी बाहेर घेऊन यायची होती. मी आणि आरवी गेट बाहेर जाऊन वाट बघत थांबलो होतो. इथं बरीचशी झाडं आहेत ती लावलेली आहेत. तर आरवीचं चालू होतं की वरती तिला एक फूल दिसलेलं लेव्हेंडर कलरचं, ते काढून दे. आता मला तर काही ते शक्य नव्हतं, बरंच उंचावर होते. हे बघा फूल, हे कशाचं फूल आहे मला माहीत नाही, पण ती म्हणत होती काढून दे आणि मला ते जमत नव्हतं. मग मी म्हणाले नाही, मला नाही जमणार आहे आणि फूल झाडावर छान दिसतं असं सांगून वेळ मारून नेली. नंतर अहो गाडी घेऊन आले, मग आम्ही निघालो आणि हा आहे दत्त मंदिर रोड वाकडचा. तिथून आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर हे आहे फेमस असं दत्त मंदिर वाकडमधलं. तर चला दत्ताचं दर्शन करून घ्या सगळेजण. श्री गुरुदेव दत्त. तिथून पुढे पास झाल्यानंतर येतो वाकड चौक. तर वाकड चौकामध्ये थोडंसं ट्रॅफिक लागलं. विकेंडला मोस्टली इथं ट्रॅफिक असतंच आणि बरीचशी रस्त्याची कामं आजकाल चालू आहेत, तेव्हापासून तर ट्रॅफिकचं काही विचारूच नका. नंतर सिग्नल क्रॉस करून आम्ही निघालो आहोत पुढे. तर वाकडवरून जवळचं डीमार्ट म्हणाल तर हिंजवडीचं आहे, जे की एक मजली आहे आणि बरेचसे गोष्टी आहेत त्या तुम्हाला व्हरायटी इथे बघायला मिळतात. बाकी डीमार्ट जे आहेत आजूबाजूच्या एरियामधली ती छोटी आहेत आणि आम्ही जेव्हापासून वाकडमध्ये राहत आहोत तेव्हापासून आम्ही जे हिंजवडीचं डीमार्ट आहे तिकडेच जातो. तर ब्रिज क्रॉस करून पुढे आलो, त्यानंतर हे डीमार्ट लागलं आहे. तर डीमार्टच्या इथं प्रचंड गर्दी होती आणि पार्किंगला जागा नव्हती, त्यामुळे थोडंसं वेटिंग होतं. मग अहो गाडी घेऊन थांबले होते पार्किंगसाठी आणि मला आणि आरवीला म्हणाले तुम्ही उतरून पुढे व्हा, मी येतो गाडी पार्क करून. मग आम्ही निघालो आणि इकडे बघा गर्दी. तर मी ट्रॉली वगैरे नाही घेतली, म्हटलं चला बास्केटच घेऊयात, कारण ती ट्रॉली न्यायचं मला अवघड गेलं असतं आणि गर्दीतून कोणाचा धक्का वगैरे लागला तर उगाच त्रास नको, म्हणून मी आणि आरवी तसेच निघालो. बास्केट आम्ही वरच्या फ्लोअरवर जाऊन घेणार होतो, कारण आम्हाला ग्रोसरी काहीच खरेदी करायची नव्हती. मोस्टली आमचं घरातलं जे ग्रोसरीचं सामान आहे ते आम्ही स्टार बाजारमधून घेतो. मग इकडे पहिला सेक्शन होता, हे ज्वेलरी आयटम्स वगैरे होते छोटे मोठे. तर आरवीचं सुरू झालं होतं, तिने रबर बँड्स घेतले, नंतर जे बेल्ट असतात ते घेतले. तर जो आत्ता मी दाखवला ना तो एक रबर बँड तिने ग्लिटरीवाला घेतला. त्यानंतर बेल्ट घेतले. मला हा आवडला होता बेल्ट, छान होता, स्टड्स होते त्याला छोटे छोटे आणि मोत्यांचा. पण तिला हा नाही आवडला, तिला हे वालं पॅकेट आवडले, हे दोन बेल्टचं. मग काय तिच्या आवडीनुसारच घ्यायचं होतं, हे तिनं घेतलं. थोडंसं पुढे गेलो, त्यानंतर तिथे बाकी गोष्टी पण होत्या. त्यातील एक क्लचरचं पॅकेट होतं, ते मला आवडलं होतं, मग मी हे घेतलं आणि ती हे स्वतःचे बेल्ट दाखवत होती. त्यानंतर हे रबर बँडवालं पॅकेटसुद्धा तिला आवडलं होतं, ते सुद्धा घेतलं तिने. नंतर एक क्यूट असा छोट्या मुलांसाठीचा नेल कटर सेट आम्हाला दिसला, तो पण तिला चांगला वाटला म्हणून तो सुद्धा घेतला. नंतर थोडं पुढे जाता जाता काही क्लचर्स वगैरे दिसत होते, मला थोडे व्हिडिओ पण शूट करायचे होते, त्यामुळे मग मी त्या क्लिपसुद्धा घेत होते. ते घेत घेत पुढे गेले आणि मग वरच्या मजल्यावर जायचं होतं, तर जिन्यात ह्या अशा पद्धतीने त्यांनी ना बाकीचे घरातले जे आयटम्स आहेत ते ठेवलेले होते. तुम्ही बघू शकता खूप व्हरायटी आहे इकडे आणि मोठा आहे हे D mart. तुम्ही जर आसपासच्या एरियामध्ये राहत असाल तर नक्कीच एकदा हिंजवडीच्या D मार्टला व्हिजिट करा. परत हे क्लिप्स जे होते ते पण मी घेतले. नंतर वरती जाऊन पाहिलं तर रेनकोट वगैरेचं पण कलेक्शन सुंदर असं तिथं अवेलेबल झालं होतं. थोडंसं पुढं गेल्यानंतर राख्या वगैरे होत्या, कारण रक्षाबंधन अगदीच जवळ आलेलं होतं, त्यामुळे राख्यांचं कलेक्शन पण होतं. तिथे थोडीशी उचकटापाचकट केली आणि थोडे व्हिडिओसाठी क्लिप्स घेतले आणि नंतर पुढे पास झालो. राख्या मला इथून काही घ्यायच्या नव्हत्या, मी नंतर घेणार आहे राख्या. नंतर पुढे गेल्यानंतर इथं कप्स वगैरे होते. तर मला चहासाठी काहीतरी नवीन असं मी बघत होते, कारण मला कप फार आवडतात वेगळे वेगळे. माझ्या घरात बरेचसे सिरॅमिकचे वगैरे कप आहेत. तर हा काचेचा कप मला खूप आवडला आणि मग मी ह्यातले दोन घेतले दोघांसाठी. आणि पुढे जाऊन तुम्ही बघू शकता बाकीचे पण आयटम्स आहेत, यातलं काही घ्यायचं नव्हतं. इतर काही गोष्टीसुद्धा एक्सप्लोअर करायच्या होत्या. घरामध्ये थोडेसे इम्प्रूव्हमेंटचे टूल्स असतात ते, किंवा काही आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे फ्लावर्स असं काही मिळतं का हे बघायचं होतं मला, तर ते सुद्धा मी एक्सप्लोअर करत होते. भांड्यांच्या सेक्शनमध्ये मी व्हिडिओ क्लिप्स घेण्यासाठी गेले, पण तिथल्या काही गोष्टी आहोंना आवडल्या, मग तिथून 2-3 गोष्टी आम्ही खरेदी केल्या. त्यानंतर एक मॅट घ्यायचं होतं मेन डोअरसाठी, कारण मेन डोअरच्या इथे ठेवायला बाहेर असं थोडंसं चांगलं मॅट मला हवं होतं, तर ती मी शोधत होते, ते सुद्धा मला मिळालं. आणि मग मी हाफ सर्कलमधलं ग्रे कलरचं एक छान असं मॅट घेतलं. ते हे नाही आहे, वेगळं मॅट घेतलेलं आहे मी. आणि इथं पूजा आयटम्स वगैरे एक्सप्लोअर केले, पण यातलं काही खरेदी करायचं नव्हतं. ऑलरेडी आम्ही पुण्यामधून सगळं काही घेतलेलं आहे, देवघरासाठी जे लागतं ते सगळं सामान वास्तुशांतीच्या वेळेस, त्यामुळे ते नको होतं. नंतर सगळं सामान घेतलं आणि पाय प्रचंड दुखू लागले. मग आरवी आणि मी बसून गेलो. आहोंचं बाकी ट्रायल सुरू होते, काय काय ट्राय करत होते ते. आणि इथं आरवीने हा सेट घेतला आहे हट्टीपणा करून, बाकी सगळं ठेवून दिलं आणि हा सेट घेतला. मुलांचं असंच असतं, कुठे गेलं की त्यांना काहीतरी हवं असतं. कंटाळून मग घरी आलो आणि जेवण बनवणार नव्हतं, रात्री जेवायला बाहेरच गेलो कारण वेळ झाला होता. आणि मग पावभाजी खायचाच बेत होता. मग आमच्या इथेच एक छान असं हॉटेल आहे, तिथं गेलो. पापडाची ऑर्डर दिली होती, तो आला होता. मेन ऑर्डर थोड्या वेळाने आली. मग मी आणि आरवी वेट करतोय बघा इकडे. आणि पहिली तर आरवीचीच ऑर्डर आली, तिचं नेहमीचं ठरलेलं आहे French fries, cheesy loaded French fries, ते आले. मग तिचं सुरू झालं आणि आमच्या दोघांसाठी पावभाजी ऑर्डर केली होती. ते फ्रेंच फ्राईज बघा किती यम्मी दिसत आहेत. तिचे फ्रेंच फ्राईज पण आम्ही थोडे थोडे ढापून खात होतो. आणि आहोनी आणि मी मागवली ती पावभाजी. मग सगळं खाऊन घेतलं आणि घरी येऊन झोपून गेलो. आता डीमार्टवरून काय आणलं हे मी कंटिन्यू करते व्लॉगमध्येच, तर नंतर कंटिन्यू करूया दुसऱ्या दिवशी सकाळी. तर या पद्धतीच्या वाट्या ज्या आहेत त्या 45 रुपीजला एक आम्हाला मिळाल्या. ह्या छान वाटल्या मला. तर पसरट वाट्या आहेत त्या आणल्या आम्ही 6चा सेट. नंतर हे रबर बँड आणले. हे आरवीने काहीतरी तिचं छोट्या मोठ्या गोष्टी स्टोअर करण्यासाठी घेऊन आली आहे. तर ह्याची प्राईज काय होती बघूयात, माझ्या पण लक्षात नाही आहे ॲक्च्युली आता.
तर हे काहीतरी 199 रुपीजला मिळाले, ते घेऊन आलो. नंतर आरवीसाठीच एक मायक्रोफायबरचा टावेल आणला, छान क्वालिटी आहे. तिच्याकडे ऑलरेडी एक आहे पण पावसामुळे सुकत नाही आहेत म्हणून हा एक 250 रुपयांना मिळाला, तो आणला. नंतर ही सोप केस आहे, नॉर्मलवाली माझ्याकडे होती पण ही जी आहे ना ह्याला खाली ड्रेन करायचा एक बॉक्स आहे आणि हा 79 रुपयांना छान वाटला मला. म्हणजे पाणी जे आहे ना ते खाली पडत नाही साबणाचं आणि उगाच मग बाथरूम आपलं घसरट होत नाही. त्यानंतर हा एक छोटासा मायक्रोफायबरचा रुमाल आहे, तो आरवीसाठीच घेऊन आलो आहे. हा नेल कटर सेट जो मी म्हणाले होते तो पण 79 रुपीजला छान मिळाला, हा एक आणला. त्यानंतर हे रबर बँड्स आहेत, तिच्यासाठीच घेऊन आली आहे मी. हे 39 रुपीजचे दोन क्यूट वाटले. आणि हा बेल्ट दोन बेल्टचा सेट आहे, हा पण 39 रुपीजचा, हा पण एक तिच्यासाठी घेऊन आलो. त्यानंतर तिला घरात वापरण्यासाठी काही शॉर्ट्स वगैरे आणले, छान छान मिळाले 79 रुपीजला, कलरफुल होते. आणि हा एक टॉप होता बाहेर घालायला, हा पण क्यूट वाटला. छान क्वालिटी आहे जॉर्जेटच्या कपड्यामध्ये. तर डीमार्टला कपडे ना स्वस्त मिळतात पण तुम्हाला थोडं शोधून बघून घ्यावं लागतं. त्यानंतर हे शॉर्ट पण चांगले वाटले आणि ह्याची प्राईज होती 149 रुपये, ते सुद्धा घेऊन आलो. त्यानंतर तुम्हाला एक गंमत दाखवते, हा आहे रबर 35 रुपयांचा. तर हा खोड रबर बघा कसा आहे, कटर काइंड ऑफ असा ओपन होतो आणि क्लोज होतो. आणि असं काहीतरी वेगळं असलं की मग मुलांना काही विचारायचंच नाही. तिने तो पण घेतला. हे क्लचर्स माझ्यासाठी घेतलेले आहेत. घरात केस मी वरती बांधते मोस्टली. आणि ही पक्कड आहोंना नॉर्मल पक्कडपेक्षा अशा पक्कडची सवय आहे, गावी अशाच पक्कड असतात. तर ते म्हणाले मला हवी आहे, मला बरं वाटतं ही पक्कड वापरायला, म्हणून त्यांनी घेतली. आणि ह्या प्लेट छान वाटल्या आम्हाला. 99 रुपीजची एक अशा 6 प्लेटचा आम्ही सेट घेऊन आलो. आमच्याकडे छोट्या आहेत, त्या पोह्यांना थोड्या छोट्या वाटतात. नंतर हा एक चिमटा आणला, हा थोडासा लाँग आहे. हे सगळं सामान आम्ही घेऊन आलो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.